डोंगर दर डोंगर पार करत एक असं ठिकाण जिथं काळ आणि मन दोन्हीही थांबतं, या ठिकाणाचा अनुभव घेण्यासाठी. या ठिकाणी पोचण्यासाठी आपण किती प्रवास केला आहे, किती मैल आपण पार केलेत याची कोणतीही तमा न बाळगता आपलं मन या ठिकाणाची सुंदरता बघून सर्व काही विसरून जातं. स्पिती व्हॅली सिरीजचा आजच्या या एपिसोडमध्ये आपण पोचलो आहोत ताबोला, हिमालयाच्या कुशीत दडलेल्या एक हजार वर्ष जुन्या अशा या गावाला. याच ताबोमध्ये वसलेला आहे अजिंठा ऑफ हिमालयाज म्हणून ओळखल्या जाणारी tabo monestary. यासोबतच प्रवासात असे काही लँडस्केप आपल्याला बघायला मिळणार आहेत ज्याने असा भास होतो की आपण एखाद्या दुसऱ्या ग्रहावर येऊन पोचलो आहे. समुद्रसपाटीपासून बऱ्याच उंचावर असलेल्या या गावात जिथे रात्री आकाशभर तारे पसरलेले असतात, जणू विश्वाने आपल्यासाठी कॅनव्हास मांडला आहे की काय असा भास होतो. या सर्व गोष्टींचा अनुभव घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच पटकन सबस्क्राईब करा. छितकुल या भारताच्या शेवटच्या गावाचा अनुभव घेऊन आता आपण ताबोकडे मार्गस्थ झालो होतो. त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो देखील तुम्ही नक्की बघा. स्पिती व्हॅलीमध्ये प्रवेश करताच आपल्याला आजूबाजूचा जो परिसर आहे तो बदलताना दिसत गेला. इथल्या धुळसर टेकड्या, कोरडे पण भव्य असे लँडस्केप्स आणि दूरवर पसरलेल्या अशा या खोल दऱ्या, प्रत्येक दृश्य हे जणू एखाद्या जुन्या चित्रपटातले फ्रेमच वाटत होतं. जाता जाता आपण मध्ये नाको म्हणून एक जागा होती, तिथे लंच ब्रेक घेतला आणि तिथे देखील आपल्याला असे हे सुंदर लँडस्केप्स बघायला मिळाले. himachal च्या या पर्वतरांगांची जी भव्यता आहे त्याची एक वेगळी जादू आपल्याला इकडे अनुभवायला मिळते. स्पिती व्हॅलीमध्ये तुम्हाला अनेक बायकर्सचे ग्रुप देखील बघायला मिळतील. जर का तुम्हाला बायकिंग करणं आवडत असेल, राईड करणं आवडत असेल तर तुमच्यासाठी ही स्वर्गीय जागा आहे. स्पिती व्हॅलीमध्ये प्रवास करता करता आम्हाला आता संध्याकाळ झाली होती आणि एक वेगळा सूर्यास्त देखील नेहमीप्रमाणे आपली इथे वाट बघत होता. मातीचे हे उंचच उंच डोंगर, निरभ्र असं आकाश आणि बाजूला वाहणारी स्पिती नदी, या तिघांचा एक वेगळा संगम आणि एक वेगळंच नैसर्गिक सौंदर्य आपल्याला इथे आज अनुभवायला मिळालं. ताबोमध्ये उतरलोय आठ तासाचा प्रवास करून आणि आता जाऊ आमच्या होमस्टेवर.
सो गाइस, जैसे कि आप देख सकते हैं,
बोलो बोलो, सांस फूल गई है.
Welcome to Ankur blog. ये तो बहुत अच्छा बंदा है, सब्सक्राइब करो, subscribe करो, Ankur भाई को फॉलो करो, इसको पॉपुलर कर दो.
Thanks bro. Yes, thanks for the shout out. Yes, thanks.
Thank you.
ताबोच्या होमस्टेला आलो आहे. फोटो काहीतरी वेगळा आणि पोचलो कुठेतरी वेगळं असं वाटतंय जरा. प्रॉपर्टी तर सुंदर दिसते.
पेंट्स ठेवले तिथे, हॉस्टेल होम्स म्हणून आहे आणि इथे पेंट केलेले आहेत. इथे पण बऱ्याच लोकांनी पेंट केले आहेत, ते लावलं आहे. इथला जो डायनिंग रूम किंवा कॉमन एरिया आपण म्हणू शकतो जो होता तो फारच सुंदर होता आणि तिथे देखील आम्ही बसून थोडा टाइमपास केला.
में से आवाज निकाली जाए.
The Tibetan singing bowl.
वो याक की भी पेंटिंग अच्छी है.
No,
No, but like उसमें जो brightness है ना, that's like the brightness is
Nice one.
You have to keep.
क्या?
राघवने गायलेलं सुंदर गाणं ऐकून आता आपण आलेलो हॉस्टेलच्या छतावर आणि इथून आपण ॲस्ट्रोफोटोग्राफीचा आनंद घेणार होतो. रात्री थंडी देखील खूप होती, पण ताऱ्यांचे जे हे दृश्य होतं ते बघण्यासाठी आम्ही खूप आतुर होतो आणि संधी आम्ही सोडणार नव्हतो. आणि हे सर्व शूट मी माझ्या पिक्सेल नाईनवर केलेलं आहे, फोनवर केलेलं आहे. आकाशातील हे अगणित असे तारे पाहून आणि हे दृश्य हृदयात साठवून आपण त्या दिवशी झोपी गेलो. ताबोमधली पहाट, हे मागे आपली प्रॉपर्टी जिथे राहतोय हॉस्टेल होमची. आणि रात्रीत काही आपल्याला एवढं दिसलं नाही, आता सकाळचेच थोडे नजारे बघू. कालची रात्र आमची ताऱ्यांच्या स्वप्नात गेली आणि आजची सकाळ ही पक्ष्यांच्या किलबिलाटामध्ये झालेली आहे. हॉस्टेल होम जिथे आपण थांबलो होतो तिथे समोरच दोन मिनिटावर चालत गेल्यानंतर हे सुंदर असं तळं आपल्याला इथे बघायला मिळालं. थोडं इथे मध्ये पाणी दिसतंय. इथे एकंदरच आपल्याला शेती आणि बाकी जे काही व्यवसाय आहेत ते कमी दिसतात, त्यामुळे जिथे काही गावं आहेत तिथे आपल्याला लोकल वस्तीमध्ये थोडीफार झाडी आणि पाणी बघायला मिळतं, नाही तर बाकी सगळे तुम्ही बघू शकता ऊस पडलाय. दोन्ही डोंगरांच्या मधोमध असलेल्या या पर्वताचं सुंदर असं प्रतिबिंब देखील आपल्याला तळ्यात बघायला मिळतं. आणि इथले मग ना पाणी सोडायची सिस्टम पण एकदम मस्त आहे, त्यांनी केलेली पाईपलाईनच केलं नॅचरल स्ट्रीम्स.
ही मेन लाईन, इथून स्टीम काढलं यांच्या शेतात आणि त्यातलं हे पाणी वाढवतात. हे बायका इथे सकाळी सकाळी पाणी वाढवायचं काम चालू आहे. आंटी, किस चीज का खेती है ये?
मटर का खेत।
मटर.
हाँ जी।
अच्छा, ये पूरा मटर ही है?
हाँ, पूरा मटर है।
पानी का सिस्टम मस्त किया है।
हाँ, ऐसे बोल रहे ना, हाँ, खेत में, खेत के बीच में नहीं जाना है ना।
नहीं नहीं जा रहा, नहीं जा रहा।
हाँ
नहीं नहीं, खेत के
तो क्या हम लोग वो साइड से।
हाँ हाँ, साइड से आराम से जाओ, आराम से वीडियो बनाओ।
ये मस्त है, बहुत ल- बड़ा। ठीक।
हाँ, ना।
मटर इकडे खूप आवडतं वाटतं लोकांना. मटरची शेती आहे सगळी. इथे आम्ही काल रात्री जे बसलो होतो तिथला जस्ट हा सकाळचा व्ह्यू. ताबोमध्ये आपला फक्त एकच रात्रीचा मुक्काम होता, त्याच्यामुळे मग सकाळी लवकर उठून आम्ही tabo गाव फिरण्याचा प्लॅन केला आणि तेच आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथल्या घरांचं बांधकाम हे प्रकर्षाने पांढऱ्या रंगांमध्ये केलेलं आम्हाला दिसलं. बरीचशी घरं ही पांढऱ्या रंगात होती. पुढे चालत गेल्यानंतर आम्हाला इथे शेतांच्या मधोमध एक शांतिस्तूप बघायला मिळालं. स्थानिक लोकांना विचारलं असता या जागेवर शांतता आणि स्थिरता राहावी यासाठी हे शांतिस्तूप बांधण्यात येतं. इथे फिरत असताना आम्हाला डोंगरावर एक स्पॉट दिसला टेबल पॉईंटसारखा. सो आम्ही ठरवलं की आज कुछ तुफानी करते हे करत त्या स्पॉटला जाऊया. ताबोमध्ये रँडम ट्रेल करतोय आम्ही. वर एक स्पॉट आहे टेबल पॉईंटसारखा. हा पण व्ह्यू छान आहे रे. हम्म, तिथूनच आलो आम्ही, तिथे गेलो, तिथून तो स्पॉट दिसला. ह्या स्पॉटला जायचंय पण रस्ता काही कळत नाहीये. हा आपण सरळ चढत जायचा प्रयत्न करत होतो पण काही जमत नाहीये. अर्ध्यातून रिटर्न जातोय आता आम्ही, कारण हे खूपच दगड आहेत त्यामुळे काहीच वर चढायला जमत नाहीये. सो जातोय आता परत, ऑप्शन नाहीये. शपथ, उतरायचे वांदे झालेत.
प्रसाद आणि ऋतुजा येत आहेत, मी त्या साईडने खाली आलो. तो स्पॉट आपला मागचा आहे, तो आता एवढाच आपण बघून निघतो इथून. मृत्यूशी झुंज देत देत काटे बघू ना,
छान वाटतंय, खूप छान वाटतंय. आम्ही अजिबात घाबरलेलो नाही.
घाबरलेलं नाही आहेत तेच.
देवा पांडुरंगा, घाबरलेलं नाही.
महाराष्ट्राचे मावळे आम्ही.
उतरल्यावर उतरल्यावर.
आणि हा थरारक अनुभव घेऊन आता आम्ही निघालो होतो आमच्या हॉस्टेलकडे, जिथे आपल्याला सामान पॅक करून पुढे निघायचं होतं tabo मॉनेस्ट्रीसाठी. ताबोमधला आपला आजचा स्टे तर संपतो आहे आणि इथे जे वेगवेगळे स्पितीमधले एक्सपिडिशन्स होतात त्यासाठी इथे कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. सो तुम्ही जर प्लॅन करत असाल तर या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता. ताबोमधील सर्वात जुनं आणि महत्त्वाचं असं ठिकाण, ज्याला अजिंठा ऑफ हिमालयाज देखील म्हणलं जातं, अशा tabo मॉनेस्ट्रीला आपण पोचलो होतो. समुद्रसपाटीपासून सुमारे दहा हजार फूट उंचीवर वसलेलं एक प्राचीन अशी monestary आहे. ही monestary इसवी सन नऊशे शहाण्णवमध्ये रिंचन झांगपो या महान बौद्ध पंडितांनी स्थापन केली होती. मॉनेस्ट्रीच्या परिसरामध्ये आपल्याला नव्याने बांधलेली monestary जी समोर आहे आणि त्यासोबत एक हजार वर्ष जुनी जी monestary आहे ती देखील बघायला आणि अनुभवायला मिळते. tabo monestary ही भारतात आणि संपूर्ण हिमालयात अखंडपणे कार्यरत असलेलं सर्वात जुनं असं बौद्ध केंद्र म्हणून देखील ओळखलं जातं. एक हजार वर्ष जुनी जी tabo monestary आहे तिचे काही भाग हे जीर्ण अवस्थेत आहेत आणि लाकडी रचना असल्यामुळे ते जुन्या देखील झालेल्या आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जेव्हा भूकंप आला होता तेव्हा या मॉनेस्ट्रीचं पुनर्बांधकाम करण्यात आलं आणि एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये एक नवीन सभामंडप बांधण्यात आलं, जे आपल्याला इथे दिसतंय. याच ठिकाणी चौदाव्या दलाई लामांनी एकोणीसशे त्र्याऐंशी आणि एकोणीसशे शहाण्णव साली कालचक्रविधी आयोजित केलं होतं, ज्याच्यामध्ये आत्मज्ञान आणि बुद्धत्वाची प्राप्ती होते असं मानलं जातं. सध्या ही monestary भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग म्हणजेच ए एस आयकडे राष्ट्रीय ऐतिहासिक ठेवा म्हणून संरक्षित आहे आणि ह्या जागेला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळावा यासाठी देखील प्रयत्न चालू आहेत.
यानंतर आपण बघणार आहोत मॉनेस्ट्रीमधली एक अशी वास्तू जिथे आपल्याला बरेचसे प्रार्थनाचक्र बघायला मिळतात. तुम्ही जर एखाद्या मॉनेस्ट्रीमध्ये गेला असाल तर तुम्ही देखील हे प्रार्थनाचक्र तिथे बघितले असतील आणि फिरवली देखील असतील. हे फिरवण्यामागचं कारण असं आहे की या प्रार्थनाचक्रांवर ओम मणी पद्मे हुम हे मंत्र लिहिलेलं असतं. हे चक्र शक्यतो आपण उजव्या हाताने क्लॉकवाईज फिरवायचं असतं, कारण मंत्रही त्याच दिशेने लिहिलेला असतो. ओम मणी पद्मे हुम हा एक अत्यंत प्रसिद्ध आणि महत्त्वाचा असा बौद्ध मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे की हेतू आणि ज्ञानाने आपण बुद्धत्वाचे स्वरूप प्राप्त करू शकतो. आणि असं मानलं जातं की प्रत्येक वेळी हे चक्र जेव्हा तुम्ही फिरवता तेव्हा मंत्राचा जप होतो.
tabo monestary, इथे देखील आपल्याला हे व्हील्स जे आहेत ते दिसतात. ते हिस्ट्री सुद्धा लिहिली आहे tabo मोनेस्ट्रीची.
या मॉनेस्ट्रीमध्ये आपल्याला नऊ भव्य अशी प्रार्थनास्थळं, तेवीस कोरलेल्या गुहा आणि अनुवंशिक स्क्रोल्स, हस्तलिखित पेंटिंग्स ज्या हजारो वर्ष पुराण्या आहेत आणि त्यासोबतच अनेक मूर्त्या देखील बघायला मिळतात. इथे तांत्रिक बौद्ध धर्माचा प्रभाव खूप जास्त जाणवतो. इथलं जे सभामंडप आहे तिथे अनेक भिंतींवर आपल्याला चित्र पाहायला मिळतात. मूळ बुद्ध आणि त्यांच्या विविध रूपांची सुंदर अशी भिंतीचित्र देखील इथे अनुभवायला मिळतात. मॉनेस्ट्रीमध्ये आपल्याला बऱ्याचशा मेडिटेशन केव्स देखील बघायला मिळतात, जिथे साधक तासनतास तपश्चर्या करत असतात. मॉनेस्ट्रीच्या आत कोणत्याही प्रकारची फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, त्याचं भान नक्कीच राखा.
मॉनेस्ट्रीमध्ये आत फोटोग्राफी अलाउड नाही आहे आणि कोणी ते ट्राय पण करू नये, कारण इथला जो आतला एक्सपिरियन्स आहे, ज्या वॉल पेंटिंग्स आहेत जवळजवळ एक हजार वर्ष पुराणे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे तुम्ही जर इथे आत आलात आणि आपण गाभाराच म्हणू, मंदिर नसलं मॉनेस्ट्री आहे तरी, तर तिथे त्यांनी त्यांचे जे वेगवेगळे गुरु आहेत त्यांच्या मूर्त्या आहेत ज्या हजारो वर्ष पुराण्या आहेत आणि वॉल पेंटिंग्स आहेत. सो या सर्व गोष्टी नक्कीच खूप अनुभवण्यासारख्या आहेत. मेन मॉनेस्ट्रीच्या बाहेर आपण आलो आणि इथे सगळं मातीचंच बांधकाम दिसतंय.
तुम्हाला जर आठवत असेल तर आपल्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये मोहेंजोदारो किंवा हडप्पा संस्कृतीची जी घरं असायची तशीच काहीशी इथे वास्तू आपल्याला सर्व बघायला मिळतात आणि एक वेगळ्याच युगात गेल्यासारखं आपल्याला वाटतं.
इथे जे बोधिसत्व आहेत ना, त्यांची वेगवेगळी मंदिरं आहेत. हे एक बोधिसत्व मंदिर आहे. बोधिसत्व म्हणजे जसे आपण म्हणू शकतो की आपला अ, इंद्रदेव आहे किंवा अग्निदेव आहे, तसे वेगवेगळे जे देव आहेत तसे बौद्ध धर्मामध्ये बोधिसत्व आहेत की त्यांना स्वतःचं असं एक एक काही ना काही सत्व आहे ज्याच्यावर ते काम करतात. क्रिकेटचे फॅन्स. <laughs> बारका बारका पोरगा खूपच बारका आहे, त्यामुळे जरा त्याला बॅटिंगला बॅटिंगला प्रॉब्लेम होतोय. आउट. tabo मोनेस्ट्रीमधून आता आपण निघतोय आणि इथून आपण धनकर गोम्पाला जाणार आहे. तिथलं देखील फारच महत्त्व आहे आणि ते ती देखील हजार एक वर्ष जुनी मॉनेस्ट्री आहे. सो तिथला देखील आपण प्रवास करू आता.
ताबोमधल्या या आध्यात्मिक प्रवासानंतर आपल्या spiti valley सफरीचं अजून एक पान आपण वाचलेलं आहे. अजून कितीतरी डोंगर, कथा आणि अनुभव आपली पुढे वाट पाहत आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर स्पिती सिरीजमधले आपले बाकीचे व्हिडिओ देखील नक्की बघा, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक नवीन गोष्ट अनुभवलेली आहे. पुढचा भाग लवकरच तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे प्रवासाचं जादुई पुस्तक माझ्यासोबत वाचत राहा. पुन्हा भेटू एका नव्या वळणावर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.